Shiv Sena आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालानंतर उद्धव ठाकरे यांनी महापत्रकार परिषद घेत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाची थेट चिरफाड करत व्हिडिओद्वारे पुरावेच दाखवले. मुंबईत घेतलेल्या या पत्रकार परिषदेची राज्यात मोठी चर्चा झाली. या पत्रकार परिषदेला जनता न्यायालय असं नाव देण्यात आलं होतं. हाच प्रयोग उद्धव ठाकरे आता पुण्यात राबवणार असल्याची माहिती समोर येते. ठाकरे गटाकडून पुण्यात देखील जनता न्यायालय भरवण्यात येणार असल्याची चर्चा आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच असल्याचा निर्णय दिला. उद्धव ठाकरे यांनी पक्षाची दोन हजार अठरामध्ये केलेली घटना दुरुस्ती ही अयोग्य असल्याचं निरीक्षण नार्वेकरांनी नोंदवलं आणि उद्धव ठाकरेंना चुकीचं ठरवलं. राहुल नार्वेकर यांनी दिलेला हा निर्णय किती चुकीचा आहे हे सांगण्यासाठी ठाकरेंनी जनता न्यायालय भरवलं. या माध्यमातून नार्वेकरांनी दिलेल्या निर्णयाची थेट चिरफाड करत दोन हजार तेवीस आणि दोन हजार अठराला शिवसेनेच्या कार्यकारिणीचे थेट व्हिडिओद्वारे पुरावेच दाखवले. आता हाच प्रयोग पुन्हा एकदा पुण्यात राबवला जाणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरे राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाची चिरफाड करणार असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.